या तिथे. मग मी कशाला काढायला लावलाय?
हे माळ गुंताला, कोंबड्याची माळ गुंताला फुल कोंब.
मग माळ वाकीलाच गुंततात का?
हा वाका सुताचं नाही गुंतत,
सुताची नाही गुंतत? ही कोणती माळ आहे जी तुम्ही आज वाकानी काढणार आहेत?
वाकाडी म्हणजे साधी माळ आहे ती.
साधी माळ आहेत का?
हा, ही साधी माळ बोलतात ना, ती घरी बनवतात ती.
मग तुम्ही आम्हाला दाखवाल का आता?
हा, आता तुम्हाला दाखवतो ही साधी माळ बनवायची. साधी साधी माळ ना हे बनवायची घरी.
हा चालेल चालेल, वाक काढा. चल.
त्याच्याने आम्ही ना साधी माळ बनवतात.
हो
हा
दाखवा.
दाखवतो.
असं कसं काढतात हा वाक? निघत पण नाही तो.
निघतो ना, निघत नाही कसं
काढणार कसं? हो असं काढणार आहे.
असं काढणार. याच्यात आपली वेणी कशी गुंततात, तो आपण वेणी कशी गुंततात तशी माळ गुंतून घ्यायची.
हा
अशी अशी वेणी असते ना, हे बघ असं करायचं, असं करत त्याच्यामध्ये फुलं टाकायची.
तुझी का?
आणि आपण घरगुती ही माळ आपण जशी वेणी घालतात तशी वेणी बनवताना तशी मग कोंबड्याची माळ बनवायची घरच्या घरी.
होय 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 होय. हा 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 हा.
हे बघ
त्याच्या तुला बोल,
असं वाट घ्यायचा,
परत बोल.
असं वाट घ्यायचं का, अशी गाठ मारायची,
सुटणार नाही का ती?
काहीच होणार नाही, काहीच होणार नाही त्याचं.
नाही सुटणार का? ही अशी कोणती माळ तुम्ही आता दाखवणार आहे?
घरगुती घरगुती वेणी करणार आम्ही आता.
घरगुती माळ आहे का? परत बोल.
अशी ही विकत नाही, घरी बनवतो आम्ही. आम्हाला जशी लागेल तशी आम्ही घरी बनवतो. आम्ही ना हे घरी बनवतो, घरी वेणी.
हे काय करतात?
हे जाड झालं ना वाकू, परत काढतो त्याचा, सारखी आली पाहिजे आम्हाला वेणी गुंतता, म्हणून असं मी करतो.
हा, हे कोणी पण करू शकतो का?
नाही नाही, सगळ्यांना नाही जमत बाबा,
नाही जमत.
नाही नाही, सगळ्या जमत तसं नाही, आम्हीच करतो, दुसरं कोण जमत नाही.
ही माळ वाकाणीच करू शकतो का?
वाकाने नाही, ते मोठे माळे असतात ना विकायला, ते निराळे असतात. हे आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही घरी बनवतो.
पण याच्यासाठी वेगळे फुले लागतात ना?
वेगळे फुले लागतात, पण आमच्या घरचे फुले आहेत त्याचे आम्ही बनवतो.
चला बघूया.
चला.
मंडळी, मी मीनाक्षी माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. हे बघा मंडळी, हे आहे तांबडे कोंबडे. याची वेणी कशी घातली जाते घरगुती पद्धतीने, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला आपण सुरुवात करूया.
हे कोणती फुले आहेत?
याला कोंबडा बोलतात, कोंबडा.
कोंबडा.
हा. याची आता मस्त वेणी बनवायची घरगुती.
घरगुती वेणी बनवायची.
घरगुती आपल्याला जेव्हा जेव्हा पाहिजे असेल ना तेव्हा आपण बनवू शकतात.
म्हणजे हे कसे झाले झाडे? तुम्ही लावले का?
आम्ही त्याचं बी पेरलं होतं. ते बी पेरलं आणि बाजारात पण विकले.
याचं बी पेरायला लागते? याची विक्री पण होते का?
हा, दुसरं 5 फुलाचा करतात ना आम्ही, त्या 5 फुलाचे आम्ही ना त्याचे गुच्छे बनतात आणि 5 फुलं 10 रुपयाला असे विकतात. गुच्छे मागणी नाही ते काय, दर गुरुवारी त्यांचा उपवास असते ना, तेव्हा त्यांना दर गुरुवारी लागते.
याला मागणी आहे का? हा. 12 महिने चालतात?
नाही नाही, 12 महिने फक्त वर्षातले 4च गुरुवार.
चालतात का?
नाही, 12 महिने नाही चालू.
चला आपण बघू याची माळ कशी विणतात ते.
चला बघूया.
ते काय करायला लागले?
ते वेणी करायला खूप उपयोग पडतात का? आणि 4 गुरुवार असतात वर्षाला, तेव्हाही आम्हाला सगळं 5 पानाचं बनवायला लागते आणि त्या लोकांनी विकायला लागते. पानं आणि 5 बनवायचं हे बाळ आम्ही बनवतो आणि बाजारात जाऊन विकतो. 10 रुपये घेतो एक जोडीला. अशी वाणी आम्हाला घरगुती लागते बनवायला. असे बनवतात. अशा मी ना आम्हाला स्वतःला पाहिजे असेल तर मी स्वतः पटापट आम्ही एक कोंबडा काढून स्वतः बनवतो, पटापट बनवतो. आम्हाला पाहिजे असेल ते देवळात जायला, आम्हाला केसामध्ये घालायला पाहिजे असेल ना ते आम्ही ते बनवतो पाकामध्ये. अशी वाटतं आम्ही बनवतो, ताबडतोब बनवतो आणि वेणी घेतो. ही वेणी आम्ही वाकात तयार करतो.
जोरात.
ही वेणी आम्ही अशी आम्हाला स्वतःला पाहिजे असेल ना ते लगेच आम्ही ते काढतो कोंबडा, लगेच आम्ही बनवतो. मग आम्हाला देवळात जर जायचं असलं ना ते नुसतं सुद्धा आम्ही केसात भरू शकतो. घरी जरी असले तरी आम्ही केसात भरतो. आणि आम्ही वाघ घेतो केळीचं, त्याच्यात बनवतो. दुसरे असतात ना ते बेगडी बनवतात, पण आम्ही स्वतःला पाहिजे ते आम्ही घरी अशीच बनवतात. कधी बी बनवू शकते माणूस.
आणि मग फुलं खपतात सुद्धा बाजारामध्ये.
किती रुपयाला विकतात?
10 रुपये जोडी विकतात, पण त्याच्यात पुष्कळ पाणी घालायला लागतं ग. त्याला चिकूचं पान पाहिजे, त्याला वडाचं पान पाहिजे, त्याला जपाचं उंबराचं पान पाहिजे, त्याला आंब्याचं पान पाहिजे, चिक्कूचं पान पाहिजे, कितीतरी असे 5-6 पानं पाहिजे. वडाचं पान पाहिजे मागे लावायला. ते सगळे पाणी लागतात तेव्हा ती जुडी तयार होते. मग ते आम्ही जाऊन बाजारात विकतात. हां, ही माळ आम्हाला वाटते, मग आम्हाला वाटते आम्ही कोंबड्याची वेणी करणार, आम्हाला वाटते ती वेणी मी भरणार, मला पाहिजे, मला स्वतःला पाहिजे. स्वतः मी घरी करू शकतात, ताबडतोब करू शकतात. वाघ घेऊन हे वाकामध्ये आम्ही बनवतो वेणी. ही वेणी आम्ही वाकात बनवतो. वाक काढतो आणि आपली वेणी कशी घालतो तशी ती माळीला पण वेणी घालायची, अशी करायचं. ती वेणी आम्ही वाकात बनवून घेतो. कधी बी कशी लागेल तशी पटापट घेतो. असे मी वेणी तयार करतो. जेव्हा लागेल तेव्हा आम्ही लावतो इकडे फुले, ते फुले काढून घेतो आम्ही, त्या फुलाची वेणी तयार करून घेतो आम्ही. आम्हाला फुलं कधीतरी लागतोच पण वेणी बनवायला. म्हणजे काही लोकांना काय असे पटकन वेणी येत नाही कोंबड्याची बनवायला, तर आम्ही बनवतो. आम्ही जुने माणसं ना, कोंबड्याची वेणी बनवतो. काही लोकांना पटकन जमत नाही वेणी. एक कोंबड्या इकडून तिकडून मारायचा आणि असं वेळेला आपण जशी वेणी घालतात तसेच तसे कोंबडा मारीत जायचा. तशी वेणी कशी घालतात ना तशीच आपण ही वेणी घालू शकतो. तसंच आहे कोंबडा मारीत जायचं त्याला. जशी आपण केस कशी बांधतात, वेणी घालतात, वेणी बांधतात तसंच हे कोंबडा तसंच घालायचा माळीमध्ये. वेणी ना तयार होते पटकन भरायला.
आपण अशी देखील वेणी तयार करू शकतो. आणि हे बघा, हे जे फुले आहेत ना, याला आमच्या इकडे कोंबडा बोलतात. हे कोंबड्याची फुले आणि याची ही अशी वेणी आपण तयार केलेली आहे. अशा प्रकारे आपण आंबोल्याची, टेगरीची, मोगऱ्याची, जाई जुईची कोणतीही फुले असले ना तर अशी आपण वेणी घरच्या घरी तयार करू शकतो. आपल्याला विकत आणायची काही गरज नाही. फक्त
ही पहा, आपण जी वेणी केलेली होती घरगुती पद्धतीने, ती वेणी आपण आपल्या या केसात माळलेली आहे आणि या केसामध्ये वेणी माळल्यामुळे केस किती छान दिसत आहेत. म्हणजे ही जी वेणी आहे कोंबड्याची, ही खूप कमी प्रमाणात केली जाते, त्यामुळे ही आपली घरगुती पद्धतीची वेणी आहे. याच प्रकारे आपण इतर देखील वेण्या करू शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा एकदा. एक.